36%चं सरकार, 36% मतदान मिळून हे सरकार, महाराष्ट्र सरकार सत्तेवर बसलेलं आहे. 36% याच्यासाठी आहे की त्याच्यामध्ये पण भयग्रस्त आहेत, लालचग्रस्त आहेत आणि दहशत मुळे मिळालेला आहे आणि राहिल्या उरला EVM मशीनचा त्याच्यामध्ये समावेश आहे. आता या सरकारला जनतेचं सरकार किंवा जनता जनार्दनाचं सरकार किंवा सरकार मायबाप असं संबोधणं थोडंसं जड जाईल, कारण 64% जनताने यांना मान्यता दिली नाही. मग हे अल्प मताचं म्हणायचं की बहुमताचं? ते स्वतःला म्हणत असतील, कारण भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी, अजित गट हे तुमच्याबरोबर आले म्हणजे समाज आला असं अजिबात नसतं, अजिबात नाही. समाज तुमच्याबरोबर नाही, जनता तुमच्याबरोबर नाही. जनता ही निराधार आहे. 64% जनता ही फक्त तुमचा तमाशा पाहत असते, ऑनलाईन पाहते, टीव्हीवर पाहते आणि त्यामुळे जनतेचं कल्याण करण्याचं तशी तुम्हाला जाणीव नाही आणि जनतेची पण अपेक्षा नाही. जनता आपल्या आपल्या बलबुते आपलं जीवन जगत आहे, त्यामुळे तुमच्याकडून अपेक्षा नाही. परंतु जरीही देश स्वातंत्र्य झाला असला, इंग्रजांची सत्ता घालवली असली, नेताजी सुभाषचंद्र बोसच्या आझाद हिंद सेनेच्या धाकाने इंग्रज पळून गेले असले तरी आता राहिलेला जो सत्ताचा जो ढिगारा आहे तो मात्र तुम्ही लुटू नये, प्रस्थापित वंशवादी नावाने लुटू नये, गुंडराज आणून लुटू नये. यासाठी सैनिक समाज पार्टी सज्ज झालेली आहे आणि सैनिक समाज पार्टीची विचारधारा ही आम समाजातील 64% जनतेच्या हृदयात बसलेली आहे. म्हणून जनता सैनिक समाज पार्टीचं सरकार म्हणजे बहुमताचं सरकार, 64% मतदारांचं सरकार आणण्याच्या तयारीला लागली आहे. कारण 2029 फार दूर आहे, त्याच्या आधीच सैनिक समाज पार्टीचे सदस्य संख्या भरमसाठ वाढलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्जिकल स्ट्राईकचा दिन पुणे येथे साजरा झाला, त्यामध्ये स्पेशल तुकाराम डफळ यांनाही पाचारण करण्यात आलं होतं, कारण सैनिक समाज पार्टीचं हे नाव प्रत्येक शूरवीरांच्या हृदयात वसलेलं आहे. तसं सुशिक्षितांचं मी स्वतः <clears throat> Shivram पाटलाच्या आग्रहास्तव छत्रपती संभाजीनगरला जाऊन आलो. त्या ठिकाणी काबरा साहेब भेटले, ते निवृत्त न्यायमूर्ती होते. त्यांना पण ह्या सैनिक समाज पार्टीची विचारधारा आणि हा गनिमी कावा, सर्जिकल स्ट्राईक हे शब्द पसंत पडले आहेत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं हे वातावरण एवढं स्वच्छ सरकार आणण्यासाठी तयार झालेलं आहे, वातावरण निर्मिती झालेली आहे. आणि ह्या 36%मध्ये याचे 4, याचे 5, त्याचे काही, तुम्ही काही फक्त आमदार घेतले म्हणून संख्या वाढली असं समजू नका, कारण जनता त्यांच्याबरोबर नाही आहे. जनतेने कोणालाही असं बहुमताने निवडून दिलेलं नाही. एक तर जनता 60%पर्यंतच मतदान करते, त्यापैकी 36% पडणारा निवडून जातो. त्यामुळे ह्यांना काही जनाधार नसलेलं सरकार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची सामाजिक सुधारणा करण्याचं कार्य जे चालू आहे ते अविरत चालत राहणार आहे. कारण जसे सुशिक्षित जोडत चालले आहेत तसं एक फोन साहेब कोपरगावचे, त्यांनी पण जुनी पेन्शन योजनेसाठी असलेले संघटनेचा सैनिक समाज पार्टीला पाठिंबा देण्याचं फोन करून कळवलेलं आहे. अशा प्रकारे सैनिक समाज पार्टी वेगात चालू आहे, छत्रपतीच्या नावाने चालू आहे. म्हणून मी रोज माझ्या व्हिडिओच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तस्विरीचं एक ऊर्जा निर्माण करणारं फोटो लावत असतो. त्याच्यापासून ऊर्जा निर्माण होते, प्रेरणा मिळते आणि सैनिक समाज पार्टीचे ह्या धुरा पुढे नेण्यासाठी आम्हाला ताकद मिळते. याच्यामुळे या सरकारला 36% मतदान झालेल्या सरकारला सत्तेबाहेर करण्यासाठी 64% मतदारांनी सैनिक समाज पार्टीमध्ये येण्याचं निश्चित केलं आहे, दृढ निश्चय केला आहे. त्यामुळे 64% जनतेचे धन्यवाद, जनता जनार्दनाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा जय असो.